नमस्कार मित्रमैत्रिणींनो. स्मिता शेवाळे, विलक्षण बोलका भावदर्शी चेहरा ही तिची ओळख. मराठी चित्रपटसृष्टीने अनेक असंख्य प्रतिभावान अभिनेत्रींचा, अभिनेत्यांचा उदय पाहिला आहे. त्यातली एक उल्लेखनीय अभिनेत्री म्हणजे स्मिता शेवाळे. स्मिताचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी पुण्यात झाला. स्मिताने आपल्या अभिनयाने चित्रपटसृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. स्मिताला कला आणि सामाजिक कार्यात विशेष आवड आहे. केदार शिंदे दिग्दर्शित Yanda Kartavya Aahe या चित्रपटातून स्मिता शेवाळेनं मराठी इंडस्ट्रीत पदार्पण केलं आणि या इंडस्ट्रीला एक सोज्वळ, लोभस, घरंदाज चेहरा मिळाला. दोन हजार सहा साली प्रदर्शित झालेल्या या सिनेमाची जादू आजही तितकीच टिकून आहे, हेच या सिनेमाचं यश सांगता येईल. Yanda Kartavya Aahe हा सिनेमा स्मितासाठी टर्निंग पॉईंट ठरला आणि यानंतर तिने मागे वळून बघितलंच नाही. अनेक मराठी सिनेमे, मालिका यातील अभिनयातून तिने रसिकांची मनं जिंकली. रुपेरी पडदा आणि छोट्या पडद्यावर आपल्या अभिनयातून रसिकमन जिंकलेल्या स्मिताला काही काळ अभिनय क्षेत्रापासून दूर राहावं लागलं होतं, ते तिच्या वैयक्तिक कारणामुळे. लग्नानंतर बराच काळ तिने चित्रपटातून ब्रेक घेतला. आई, पत्नी, सून, मुलगी आणि एक व्यावसायिक अभिनेत्री या सगळ्या रूपांना न्याय देता देता स्मिता ती दमछाक झाल्याचं ती सांगत असताना हा ब्रेक अवघ्या अडीच तीन वर्षात संपवून तिने नव्या जोमाने आणि ताकदीने अभिनय क्षेत्रात पुनरागमन केलं. Kanika या हॉरर चित्रपटातून तिने साकारलेल्या छोट्या मात्र ठळक भूमिकेमुळे तिच्या अभिनयातले वेगळे पैलू पाहायला मिळाले. दोन हजार चौदा साली फोटोशूट केलं. शूट नेमकं काय असेल, त्याचा लूक कसा असेल हे स्मिताशी बोलून शूट तारीख नक्की करण्यात आली. स्मिताचा सोज्वळ, लोभस, घरंदाज चेहरा लक्षात घेऊन तिच्यासाठी वेशभूषा, त्यातील रंगसंगती, दागिने, मेकअप, हेअर हे सारं काही ठरवण्यात आलं. स्मिताशी माझ्या स्टायलिस्ट आणि कॉस्च्युम डिझायनरने त्यासंबंधी संपर्क करून नेमका तिला कशा पद्धतीने प्रेझेंट केलं जाईल याचा अंदाज दिला होता. शूटच्या दिवशी आम्ही ठरल्याप्रमाणे भेटलो आणि शूटला सुरुवात केली. पारंपरिक वेशभूषा, कलाकुसरीने सजलेले दागिने, त्यावर मराठमोळा साज आणि नयनरम्य शृंगार यातून स्मिताचा मोहक चेहरा अधिकच उठून दिसत होता. मोजके सिनेमे ठरवून करणाऱ्या कलाकारांपैकी एक अशी स्मिताची ओळख आहे. कोणताही सिनेमा निवडण्यापूर्वी त्या सिनेमाचा अभ्यास, त्यातील बारकावे लक्षात घेऊन मग ती सिनेमे निवडते आणि एकदा का सिनेमा निवडला की मेहनत घ्यायची तिची तयारी असते, हे तिच्या बोलण्यातून वेळोवेळी जाणवत असतं. प्रत्येक स्त्री कलाकाराला पुनरागमन करणं हे थोडं अवघड जातं. रसिक प्रेक्षक यांच्या समोर पुन्हा येणं आणि त्यांनी स्वीकारणं ही गोष्ट खूप महत्त्वाची असते, कारण शेवटी कलाकारांनी केलेल्या कामाच्या यशाची पावती हे प्रेक्षक देत असतात. त्यामुळे प्रेक्षक आहेत म्हणून कलाकार आहेत. कलाकारांच्या कामाचं कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं यासाठी चाहता वर्ग असला की कलाकार देखील आत्मविश्वासाने काम करतात व यशाच्या मार्गाने वाटचाल करतात. असाच चाहता वर्ग स्मिता शेवाळेला भरभरून प्रेम देत असल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळतं. बऱ्याच कालावधीनंतर स्मिताने Kanika चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पुनरागमन केलं, त्यामुळे ती सध्या अतिशय आनंदात आहे. आपला चाहता वर्ग पाहत तिने सोशल मीडियावरील चाहत्यांचे मनापासून आभार मानले. त्याचबरोबर तिने तिच्या टेक्निकल टीमचं कौतुक केलं. स्मिताला ब्ल्यू टिक मिळाल्याने तिच्या चाहत्यांना प्रचंड आनंद झाला.
मुंबईमध्ये स्वतःचं घर घेणं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. गेल्या काही महिन्यात अनेक मराठी सेलिब्रिटींनी त्यांचं हे स्वप्न पूर्ण केलं. कुणी फार्म हाऊस घेतलं तर कुणी बिल्डिंगमध्ये स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलं. प्राजक्ता माळी, राधा सागर, मीरा जोशी यांनी नवीन घर घेतल्याचा आनंद शेअर केला. स्मितानं गृहप्रवेशाचा व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यात एक खास कॅप्शन लिहिलं, घर म्हणजे केवळ घर नसतं, असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्न असतं. आपुलकीच्या झरोक्यातून इथे प्रेमाचं वारं वाहत असतं. स्मिताच्या नवीन घराबाहेर असलेल्या पाटीनं सगळ्यांचं लक्ष वेधलंय. या पाटीवर स्मितासोबत तिच्या आईचं नाव आहे. Subhedar प्रेक्षकांच्या भेटीला आला. यातील सुभेदारांची भूमिका अजय पुरकर यांनी साकारली होती, तर त्यांच्या पत्नीची सावित्रीबाईंची भूमिका स्मिता शेवाळेनं साकारली आहे. Subhedar सिनेमातल्या अभिनयासाठी स्मिता विशेष कौतुक होताना दिसतंय. दोन हजार नऊमध्ये तिने Chal Love Kar या चित्रपटात आणखी एक उत्कृष्ट अभिनय सादर केला, ज्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीत जबरदस्त अभिनेत्री म्हणून तिचं स्थान मजबूत झालं. तिच्या विविध लक्षवेधी भूमिकांमुळे ती अष्टपैलू अभिनेत्री म्हणून नावारूपास आली. स्मिता शेवाळे प्रशिक्षित नृत्यांगनासुद्धा आहे. तिने अनेक दूरदर्शन कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये स्मिताने राहुल ओदक सोबत लग्न केलेलं आहे. स्मिताचे उल्लेखनीय चित्रपट म्हणजे Athang, Kanika, पठाण, Subhedar, Chal Love Kar, Yanda Kartavya Aahe. Subhedar चित्रपटाच्या यशानंतर स्मिताने नवं घर खरेदी करत तिच्या चाहत्यांना गुड News दिली. आता तिने आलिशान गाडी घेत लाडका लेक कबीरला गोड सरप्राईज दिला आहे. अनेक मराठी मालिका आणि सिनेमांमधून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली अभिनेत्री म्हणजे स्मिता. स्मिताने स्वराज्य जननी जिजामाता या मालिकेत देखील महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. त्यानंतर ती ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत झळकली. marathi tarka या कार्यक्रमातून स्मिताने आपल्या नृत्याने रसिकांचं manoranjan केलं. स्मिता सध्या स्टार प्रवाहावरील मुरंबा या मालिकेत आपल्याला दिसत आहे. या स्वरूपसुंदर अभिनेत्रीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.